हाय, 6 वाजले आता. इथं आमच्या मामाच्या घरी आलोय. आमच्या मामाचं घर आहे. आमच्या मामीचं बघायचं का आता कसं हसायचं चाललंय. मी पळून गेला.
तोंड दिसतंय
हे आमच्या मामी आहे त्या, किती भारी दिसतंय बघा. चांगलं दिसते ते का नाही? इकडं आमची सगळी फॅमिली बसली. मी आली ते सगळे आले ते भेटायला बरं का. असं गावाकडं असतं माहितीये का, कुठं गेलं तरी कुणी भेटायला येत नाही, घरी कुणी येत नाही, पण असं आल्यावर बघा सगळे येऊन बसले ते का नाही. शहरात कोणी रस्त्याने जात असलं तरी विचारत नाही, गावाकडेच असलं चालतं. ये ना इकडं. असू दे. ही मामी आहे बर का, ही पण एक मामी आहे.
नाही मग काय कुठं चाललंय?
ही पण मामी आहे बर का, पण मी दीदी म्हणते पहिल्यापासून, म्हणजे हिथंच होती मामाच्या हितासारखी, त्याच्यामुळं मग मामीच म्हणत नाही, दीदी म्हणते हिला. वर्ष दीदी.
वर्षा दीदी.
लय दिवसात ना भेट झाली बरं का, खूप दिवस झालं भेटलेली हिला, लय म्हणजे लय दिवसात ना. आणि इकडे तिची फॅमिली झाली, दोन मुली आहेत तिला, आणि इकडे सगळी चिलीपिलीच आहे इकडे बघा.
हा, सगळी चिल्लपिली राहू दे सारखी.
इकडं बघा, हे सगळं किती भारी दिसतंय. सगळी माणसं व्यवस्थित आहे तिनं बसले ती बघत आमच्याकडं. म्हणजे कसं आल्यावर माणसाला थोडस बरं वाटतं आल्यावर, आणि येणं होत नाही लय लय दिवस, त्याच्यामुळं मग कधीतरी आल्यावर आपलं भेटतात.
भारी वाटत.
आणि ती माहितीये का, रोज रोज आल्यावर एवढा पाहुणचार होत नाही चांगला, कधीतरी आल्यावर मग चांगला. मग म्हणते ती रोज रोज येते ती. इकडे एक बसले ते बरं का, ह्या पण बसले त्या इकडं, आमचे फॅमिली मेंबरच आहेत, ह्या पण मामाच्यातलेच आहेत. हिचं नाव काय आहे ग?
श्रावणी.
ही श्रावणी, ही श्रद्धा.
श्रद्धा.
दोन मुली आहेत हिच्या.
हिच्या नको म्हणू, ह्यांच्या.
ह्यांच्या म्हण, ह्यांच्या म्हणते, ह्यांच्या म्हणते, मामी आहे त्या, मामी ह्यांच्या म्हणते. Sorry sorry. अयो काका, काका गेलं बरं का हिथनं. थोडीशी लाज वाटते पण असू दे आता, नाही काय होत त्याला. आणि आमचा पिल्या पण खेळतोय चांगला, नाद आलाय बरं का. पोर आहे ती भरपूर खेळायला, त्याच्यामुळे त्याला लय भारी वाटतंय या. मलाच लय भारी वाटतंय, त्याचं काय धरून बसलं, मलाच लय भारी वाटतंय. लय दिवसात आल्यामुळे जरा बरं वाटतंय. आता मम्मीच्या इकडं जायचंय, मम्मीच्या इकडं संध्याकाळी. आता संध्याकाळी काय लाईट आहे नाही काय माहिती, व्हिडिओ काढायला होतंय का नाही काय माहिती. मग उद्या सकाळ. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही उद्या रविदादाच्या घरी जाणार आहे, त्याच्यामुळे मग तिकडलं पण दाखवते. ते बघा शेळ्या चालल्या तिकडं.